Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevri Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिमंडळात Sangli ची पाटी कोरीच राहिल्याने Sangli जिल्ह्याचा विकास कसा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सत्ता आणि मंत्रिपद असेल तर आपल्या भागाचा, मतदारसंघाचा विकास करता येतो, पण महायुतीची सत्ता आली आणि Sangli जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळाले नसल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहतात Primenews रोखठोक. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ आज असते तर पहिल्या क्रमांकाचे मंत्रिपद Khanapur आटपाडीला मिळाले असते. स्वर्गीय अनिल भाऊंच्या पश्चात आमदार सुहास बाबर यांना मंत्रिपद मिळेल आणि मतदारसंघाचा चौफेर विकासाचा रथ असाच पुढे दौडत राहील अशी भावना मतदारसंघाची झाली होती. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुहास भैया बाबर यांना मंत्री करू असे सांगितले होते, पण मंत्रिमंडळ विस्तारात पहिल्या टर्ममध्ये आमदार सुहास बाबर यांना मंत्रिपद दिले नसल्याने मतदारसंघातील बाबर समर्थक नाराज असलेले दिसले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे आणि विश्वासू म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाहिले जाते. जतमधून निवडणूक प्रचाराची सर्वात पहिली सभा घेऊन त्यांनी देवेंद्र फडणवीस आपल्या किती जवळ आहेत हे दाखवून दिले होते. आमदार म्हणून जतमधून निवडून आल्यावर जत मतदारसंघात व तमाम धनगर समाजात आमदार गोपीचंद पडळकर हे मंत्री होणार अशी चर्चा होती आणि परिस्थितीही तशीच होती. महायुतीच्या विरोधात सबंध महाराष्ट्रात प्रचंड असंतोष असताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड टीका होत होती. विरोधकांनी त्यांना टार्गेटच केले होते. अशा परिस्थितीत आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी देवेंद्र फडणवीस यांना कव्हर करत त्यांच्यावर टीका करणाऱ्या महाविकास आघाडीला प्रचंड धुतले होते. परिणामी सदाभाऊ खोत यांना आमदारपद मिळालं. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांनाही मंत्रिपद मिळणारच अशी भावना मतदारसंघ व तमाम धनगर समाजामध्ये झाली होती. पण प्रत्यक्षात धनगर समाजाला जबर धक्का बसला. त्यांना समजले की देवाभाऊंवर प्रचंड प्रेम करणाऱ्या आपल्या लाडक्या आमदाराला मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे धनगर समाज संतप्त झाला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचा वापर करून घेतला का अशा चर्चाही होत आहेत. देवाभाऊंच्या गळ्यातील ताईत असलेल्या गोपीचंद पडळकर यांना निवडून येणार नाही हे माहीत असूनही बारामतीतून पवारांच्या विरोधात लढायला सांगितले. दुसऱ्या कुणालाही जमले नसते, पण बारामतीला जाऊनही आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवारांना धू धू धुतले.
त्यांचा पराभव झाला, पण गोपीचंद पडळकर हे जिद्दी आणि लढवय्ये व्यक्तिमत्व म्हणून जनतेसमोर आले. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करणाऱ्याला त्यांनी तितक्याच ताकदीने उत्तर दिले. जतमध्ये काँग्रेसचे विक्रम सावंत हेच निवडून येणार अशी परिस्थिती होती. त्यात भाजपाच्या विलासराव जगताप, रवी तमनगौडा पाटील तसेच प्रकाश जमदाडे यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांना प्रचंड विरोध असतानाही आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारी मिळवली. कुणालाही अपेक्षित नसताना, सगळे विरोधात असताना ते अगदी जनतेच्या ताकदीवर निवडून आले. मंत्रिपद मिळाल्यावर जतचा कायापालट करता आला असता, पण मंत्रिपदच नाही मिळाल्याने मतदारसंघासह तमाम धनगर समाजात देवाभाऊंविषयी संतापाची लाट उसळली आहे. तुम्हाला काय वाटते, गोपीचंद पडळकर मंत्री होतील का? ते कमेंट बॉक्समध्ये लिहा व आमच्या Primenews Vita चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.